रामकृष्ण हरी. पांडुरंग मल्टी सर्विसेस, उमरा, तालुका पाथरी, जिल्हा परभणी. आमच्या गावचे हे असणारे पांडुरंगजी, सुंदर असा यांचा हा व्यवसाय आहे. यांनी अनेक वर्ष जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षक म्हणून सुद्धा सर्व्हिस दिलेली आहे. तर आता हे ऑनलाईनचं सुद्धा ते काम करतात. तर गावातील, दोन खेड्यातील, चार खेड्यातील यांच्याकडं भरपूर असं काम येतं आहे. सर्व असणारे तालुका स्तरावरील, जिल्हा स्तरावरील कामं शेतीची असणारे ऑनलाईनचे सर्व करत आहेत. खूप सुंदर असा हा त्यांचा व्यवसाय त्यांनी निवडलेला आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करूया की या व्यवसाय म्हणजे कसा आहे आणि हां
मित्राच्या ह्याच्यावर होतो मी अगोदर बघितलं होतं, पुण्याला गेलो होतो त्यावेळेस.
हां
त्यावेळेस तिथं भरपूर काही अनुभव घेतला आणि गावामध्ये भरपूर सुरुवातीला अडचणी होत्या. झेरॉक्स, साधं झेरॉक्स जरी काढायचं असलं तर गुंज किंवा पाथरीला जावं लागत होतं.
हां हां
त्या अडचणी हे बघून हे काही एक सुविधा म्हणून आपण चालू केलं होतं सुरुवातीला. आता त्याच्यामध्ये भरपूर <laughs> वाढ केलेली आहे आणि जे काही शासनाच्या योजना आहेत आणि जास्तीत जास्त योजना येत आहेत आता शासनाच्या भरपूर योजना ह्या ऑनलाईन झालेल्या आहेत आणि त्या सर्व कागदपत्राची गरज पडत आहे, त्याच्यामुळे आपण हे व्यवसाय निवडलाय.
हां हो हो. सुरुवातीला सर्व लोक अगोदर पाथरीला जायचे, पण हळूहळू आता त्यांच्यात बदल झाला आणि ते गरज पडली आणि गावामध्ये सर्व ऑनलाईनचे कामं आता.
हां. हा, हे ग्राहकाची गरज ओळखून आपण हे व्यवसाय सुरू केला.
हां, तर त्या व्यवसाय म्हणजे त्या दृष्टीनं तुम्ही एक एक संधी शोधून खूप सुंदर असा व्यवसाय सुरू केला आणि खेड्यामध्ये राहून हे ऑनलाईनचे कामं करण्याचा व्यवसाय एक आजच्या काळामध्ये खूप गरजेचं आहे. लोकांची कामं जागेवर होतात आणि एक लोकांचा वेळ वाचतो आणि अगदी योग्य भावामध्ये आपण ते सर्व कामं करत आहात.
हो, जे काही तालुक्याला भाव आहे तेच भाव आहे.
हां, त्या त्या भावामध्ये आपण व्यवस्थित काम करत असल्यामुळं लोकांचा विश्वास आपल्यावरती आहे आणि सुंदर प्रकारचे कामं आपल्या या माध्यमातून होत आहेत. धन्यवाद.
धन्यवाद तुमच्यावर.